फणफणले तापन. महाराज लेकरू तापेनं फणफणलेले असं ऐकल्याच्या नंतर पाय धुतले आणि सहजच जिथून लेकरू बाजूवर झोपलेलं होतं त्या पलंगापर्यंत बाप गेलेला आहे. लेकराच्या मस्तकाला हात लावला तर खरंच लेकराला त्या दिवशी जवळजवळ 100 पेक्षा जास्त ताप भराव अशी ताप होती. पत्नीकडे पाहिलं आणि पत्नीने सांगितलं, ताप तर लयच रे लेकराला. हो म्हणले, दिवसभर झाले तुमची वाट पाहत होते, कधी येसाल तुम्ही, एकदा पोराला दवाखान्यात न्यावं लागते. गरिबी लय मुलखाची महाराज आपल्या याच्यात. जरी जरांगे पाटलाच्या संबंधात बोलत असताना लोक मध्ये मराठी लय श्रीमंत आहेत. कोण म्हणते मराठी श्रीमंत आहेत? अख्ख्या एवढ्या मोठ्या शिवणीमध्ये 10 लोक श्रीमंत आहेत महाराज. लय लय आता एवढ्या मोठ्या शिवणी सगळ्याच जर मोजलं तर किती लोक श्रीमंत आहेत? बोटाच्या कांड्यावर मोजले इथले श्रीमंत लोक आहेत. बाकीच्या लोकांची जेमतेमच परिस्थिती. शेतातून घरी आल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्याच्या खिशात एखाद्या वेळेस 500 रुपये सुद्धा नसू शकतात. आणि म्हणून त्या ठिकाणी पत्नी सांगितलं, मुलगा दवाखान्यात न्यायला लागते. आणि शर्ट पाहिलं महाराज तर शर्टाच्या खिशामध्ये खिसा रिकामा होता. रिकामा खिसा माणसाला बरंच काही शिकवते परमेश्वरा, नाही का? भरलेला खिसा असल्यावर माणसाला लय पाय चारवर होतात माणसाचे, पण जर रिकामा खिसला असला महाराज तर अवघड गोष्ट होती. आणि मग पैसेच नाहीत खिशात, लेकराला तर दवाखान्यात न्यावं लागते. अशा वेळी शेजारच्या माणसाकडे गेले आणि सांगितलं, दादा पोरगं दवाखान्यात न्यायचा 1000 रुपये पाहिजे होते. त्याने सांगितलं, जा घेऊन दवाखान्यात मदत करत जा जरा, एखाद्या वेळेस दोन कामाला मदत करत जा गड्या. माझी तुम्हाला सगळ्या इथं बसणाऱ्या माझ्या ज्येष्ठ श्रेष्ठ असणाऱ्या श्रोते मंडळी माझी प्रार्थना आहे, कोणाच्या मुलीचं लग्न असेल तर अशा वेळी थोडंसं मोठं मन करून मदत करा. आणि मला दवाखान्याचा खरंच प्रसंग असेल तर अशा वेळी थोडीशी मदत माणसांना मोठं मन करून करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. दवाखान्यालाच म्हणल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं, जा 1000 रुपये घेऊन जा, काय हरकत नाही, नेऊ शेणगावला वापस घेऊन येऊ, हा येतो. म्हणून त्या ठिकाणी 1000 रुपये घेतले, दवाखान्यापर्यंत गेले. दवाखान्यात मुलाला त्या ठिकाणी टाकल्याबरोबर डॉक्टरनं ताप तपासले. त्यांनी सांगितलं, ताप लय हो, ताप कमी करणं लागते, अजून एक तासभर बसा. महाराज गोळी दिली, ताप कमी केली आणि म्हणले आता असं करू, एकदा ब्लडच चेक करून घेऊ, डबल डबल चक्कर केल्यापेक्षा एकदा रक्त चेक करू. आणि म्हणून थोडीशी ताप कमी झाल्याच्या नंतर महाराज ब्लड चेक करण्याकरता पाठवलं. रिपोर्ट आला 15-20 मिनिटामध्ये, तर डॉक्टरनं सांगितलं लेकरू ऍडमिट करावं लागते, पेशी लयच कमी झालेत लेकराचे. दुसरा प्रश्न उभा राहिला माणसाच्या पुढे, जर ऍडमिट करायचं तर पैसे किती लागतील? कारण 1000 रुपये लोकांकडून घेऊन आलेला बाप आहे महाराज, बायको सोबतच आहे. बायकोच्या मनात पहिली धास्ती अशी, ज्या अर्थी ऍडमिट करावं लागते त्या अर्थी आता किती दिवस राहायला लागते. म्हणून डॉक्टरकडे गेली आणि डॉक्टर सांगितलं, साहेब लेकरू खरंच ऍडमिट करावं लागते. हो मावशी, लेकराच्या पेशी अतिशय कमी झालेले आहेत, पेशी कमी झाल्या असतील तर त्या ठिकाणी ऍडमिट व्हावंच लागते. आणि मग पुन्हा प्रश्न उभा राहिला महाराज, डॉक्टर साहेब सांगितलं, साहेब किती दिवस राहायला लागेल? त्यांनी सांगितलं, मावशी आताच काय सांगता येईल, अहो भरती व्हायचं राहिलं तुमचं ना अगोदर काय सांगता येईल, पण कमीत कमी पेशी जाग्यावर आणण्याकरता 5 दिवस तरी लागतील. तर मग पुढचा प्रश्न पुन्हा उभा आहे महाराज, 5 दिवस राहायचं तर पुन्हा एकदा सांगा साहेब बिल किती होईल?
कारण ज्याला 1000 रुपये लोकांकडून आणलेले आहेत महाराज, त्याला प्रश्नच येत नाही किती रुपये बिल होईल साहेब. त्यावेळेस साहेबांनी सांगितलं, मावशी 4-5 दिवस राहत असेल तर कमीत कमी 25,000 रुपये लागतील. कमी झाले का सरपंच? हे मी तुम्हाला कमी सांगायला लागलो, डॉक्टर इथली कमी सांगत नाही, तुम्हाला अनुभव आहेत महाराज याचे. 25,000 रुपये तरी कमीत कमी त्या ठिकाणी लागतील. आणि मग प्रश्न पडला महाराज बाईला की 25,000 लोकांकडून 1000 रुपये आपण त्या ठिकाणी उसने घेऊन आलो, 25,000. त्यावेळेस बाईचा चेहरा पडला महाराज. पण तिथं बाप होता बाईच्या शेजारी उभा, त्या बाईचा मालक. त्या मालकाने एकदा बायकोच्या तोंडाकडे पाहिलं, सांगितलं, बायको सांगितलं, रडू नको, मी आहे ना, हे बघ अगं मी आहे ना, 25,000ची काळजी करू नको, आणखी एक वर्ष कोणाच्या कामाला राहील पण लेकरू टनटन करून घराकडे त्या ठिकाणी घेऊन जाईल. हा जो आधार आहे महाराज, हा आधार देण्याचं जो काम करतो त्याचं नाव
बाप कर जोडी लेकराची मोडी, बाप कर जोडी लेकराची ओढी, बाप करी जोडी लेकराची ओढी, बाप करी जोडी लेकराची ओढी, बाप कर जोडी लेकराची ओढी, बाप कर जोडी लेकराची ओढी, बाप करी जोडी लेकराची ओढी, बाप करी जोडी.
वा वा. नाही का? बाप करी जोडी लेकराची ओढी, आपुली कुरवंडी. महाराज शरीराची कुरवंडी पापडी होती हो. कधी कधी बाप स्वतःच्या पोटाला पूजनीय मोरारी बापूच एक वाक्य, मोरारी बापू म्हणतात ते वरचं स्वर्ग कोण पाहिलं का पाहिलं नाही देव जाणे बाबा. ते आता ते जरा स्पष्टच बोलणारा वक्ता आहेत मोरारी बापू, पण ते म्हणतात लेकराचे दोन स्वर्ग सांगतो गड्या. बापूच्या मुखातले वाक्य येते महाराज. त्यातला पहिला स्वर्ग आहे महाराज आईची मांडी आणि दुसरा स्वर्ग आहे बापाचा खांदा. लेकराकरता हे दोन स्वर्ग आहेत. लेकरू आईच्या मांडीवर जेव्हा असते ना, आई त्याला पदर टाकून जेव्हा पाजत असते महाराज, तेव्हा लेकरू स्वर्ग सुखामध्ये असते. आणि लेकरू जेव्हा बापाच्या खांद्यावर असते ना, त्यावेळेस सुद्धा त्या ठिकाणी महाराज ते स्वर्ग सुखामध्येच असते. बाजारात फिरत असताना बापाच्या खांद्यावर असेल तर त्याला वाटतं अख्खा बाजार आपलाच आहे. बापाची ऐपत किती आहे हे याचं ज्ञान नाही महाराज त्याला, पण बापाचा खांदा जर त्या ठिकाणी असेल तर अख्खा बाजार त्या ठिकाणी आपला आहे असा भास त्या ठिकाणी त्या लेकराला होती. आणि असं असं असणारे जे व्यक्तिमत्व आहे घरातलं त्या ठिकाणी बाप, त्या घरातला त्या ठिकाणी असा आधार आमच्या दादीच्या या ठिकाणी निघून गेलेला आहे. नामदेव मामाच्या रूपानं असणारा या घराचा आधार त्या ठिकाणी निघून गेला. त्यांच्या तेरवीच्या निमित्ताने सेवा आहे आणि त्याच निमित्तानं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये दिग्गज गायनाच्या क्षेत्रामध्ये यायचं नाव आहे आदरणीय हरिभक्तीपरायण रामानंद ढाले गुरुजीकडे जायचं शिक्षण सध्या सुरू आहे. असे हनुमानजी महाराज वैजापूरकर उपस्थित आहेत कीर्तनाकरता. आदरणीय हरिभक्तीपरायण देवानंदजी महाराज तेही उपस्थित आहेत. कीर्तनाच्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी आपल्या गावाचं नाव महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरही ज्यांनी त्या ठिकाणी महाराज नावलौकिक केला असे आदरणीय हरिभक्तीपरायण साईराम महाराज सुद्धा या ठिकाणी आज कीर्तनाकरता उपस्थित आहेत. नाहीतर आमच्या भेटी म्हणजे अशा कशा होतात रेल्वे गाड्यासारख्या क्रॉसिंगच्या भेटी, एकाने याच आणि एकानं मागे पुढे कुठंतरी कीर्तन असतात, पण ते कधी येऊन गेलेले असतात, नाही तर मग आम्हाला मागून जायची वेळ कधी आम्ही येतो, कधी मागून ते त्या ठिकाणी येतात, अशाच भेटी होतात. पण आज महाराजही त्या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराजांच्याही चरणी वंदना करतो. शिवणीकर असणारी सर्व वारकरी मंडळी, टाळकरी मंडळी या सर्वांचे चरण नतमस्तक होतो. तुम्ही सर्व भाविक श्रोते, मी काही कोणी शास्त्री नाही, पंडित नाही, विद्वान नाही, कोणीच नाही, पण तुमचं माझ्यावरती प्रेम आहे महाराज. सगळ्याच गावाचं त्या ठिकाणी अतिशय प्रेम आहे, म्हणून पुन्हा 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 सांगावं तरी काय वेगवेगळं नाही का सरपंच, पण तरी तुमच्या सगळं प्रेम असल्यामुळं पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी अशी कुठं सुखदुःखाचे प्रसंग असले तर प्रेमान फोन करतो तुम्ही सर्व मंडळी, आणि त्या निमित्ताने ते सेवा करण्याचा त्या ठिकाणी योग येतो. त्या निमित्तानंच तुमच्या सर्वांच्या चरणी पुन्हा एकदा नतमस्तक होतो आणि मला जशी परमात्मा बुद्धी देईल त्याप्रमाणे या अभंगाचा चिंतन तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करतो. मामा तर गेले, पण आता मामाच्या पाठीमागं महाराज आपल्याला सावध होऊन उरलेलं आयुष्य त्या ठिकाणी आपल्या आपल्या फायद्याकरता आपण त्या वैरी नसतो आपण आपली, तर आपण आपल्या परमार्थाची महाराज वाटचाल आता काहीतरी केली पाहिजे. तुम्ही काय बोलतो महाराज, तुम्हाला कीर्तनकार लोकांना काही.